निपुण भारत या अंतर्गत महाराष्ट्र शासन समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्यातर्फे प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला अतिशय सुंदर असा जादूचा पिटारा म्हणून एक पेटी आलेली आहे. त्या पेटीमध्ये खूप सारे शैक्षणिक साहित्य आहे. त्यातील आज आपण एक पाढे हे शैक्षणिक साहित्य पाहणार आहोत. यापासून मुलांना सोप्या पद्धतीने पाढे कसे तयार होतात, कसे तयार करायचे हे यातून आज आपण शिकणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा बोर्ड त्याने दिलेला आहे आणि त्यांनी त्यासोबत कारण आपण पाढे तयार करत आहोत म्हणल्यानंतर असे काय आपल्याला त्यांनी काउंटर्स म्हणून या ठिकाणी दिलेले आहेत. एक प्रकारचे काउंटर्स जवळजवळ सहाशे पीस असे यामध्ये उपलब्ध आहेत. विविध कलरमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने हे काउंटर्स आहेत. त्याचा वापर कसा करायचा, पाढा कसा तयार करायचा प्रत्यक्ष आपण आता व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी तिसरी आणि चौथीची मुलं या ठिकाणी आपल्या समोर उपस्थित आहेत. चला तर मग सोप्या पद्धतीने आपण पाढा कसा तयार करायचा. सर्वप्रथम आपण कोणता पाढा तयार करायचा मुलांना सांगा? चारचा. चला तर ठीक आहे, चारचा पाढा आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. या ठिकाणी एखाद्या वस्तूची एखाद्या संख्येची पट करणे म्हणजे तिची वारंवार बेरीज करणे. समजा उदाहरणार्थ चारची एक पट म्हणजे चारची एकदाच बेरीज होणार, चारची दोनदा पट म्हणजे चारचा दोन वेळेस बेरीज होणार, म्हणजे चारचा गुणाकार होणार दोन वेळेस. ठीक आहे, चला तर प्रत्यक्षात पाहूया. चला या ठिकाणी कलर कोणता आहे पहा, ब्लॅक. तर या ठिकाणी चार यातील आपले काउंटर्स शोधा पटपट. हा, काउंटर चार तुम्हाला सापडले, व्हेरी गुड. चला वैष्णवी या ठिकाणी लेखन वेदांत करणार आहे. चला लिहा वेदांत. चार काउंटर्स आपण किती वेळा घेतला? एक वेळा घेतलेला आहे, म्हणून चार एक चार म्हणजे चारच्या आपण या किती वेळा बेरीज केली? एकदा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता काउंटर्स आपण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक दोन तीन आणि चार अशा पद्धतीने चार काउंटर्स एक वेळा घेतला म्हणून चार एक चार. चला दुसरा या ठिकाणी व्हाईट कलर मध्ये शोधा. या ठिकाणी तुम्हाला चार चारचे दोन वेळा घ्यायचा आहे या ठिकाणी. चला हा चारचा एक वेळा आणि चारचा दोन वेळा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता चार चारचे काउंटर्स आपण या ठिकाणी दोन वेळा घेतलेले आहे, एक दोन तीन चार आणि इथं पण चार, म्हणून इथं लिखाणामध्ये लिहा आता चार काउंटर्स किती वेळा घेतलेले आहेत आपण? दोन वेळा घेतलेले आहेत, म्हणून चार गुणिले दोन बरोबर चार दोन्ही आठ. Very good. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चार दोन्ही आठ अशा पद्धतीने काउंटर्स. त्यानंतर आता ब्ल्यू कलर मधले शोधा, विविध प्रकारचे या ठिकाणी ब्ल्यू कलर मधले चार चारचे काउंटर आपल्याला पटदिशा करायचे. मुलं आवडीने करतायत, एक उत्सुकता असते सर्व मुलं.
या ठिकाणी पहा, आपण आता तिसऱ्या टप्प्यावर आहोत. चार चारचे किती काउंटर घेतलेले आहेत? तीन काउंटर घेतले आहेत. मोजून दाखव वैष्णवी पटपट.
एक, दोन, तीन, चार,
ओके, चार नंतर
पाच, सहा, सात, आठ,
आठ, त्यानंतर
नऊ, दहा, अकरा, बारा.
म्हणजेच काय, चारचे काउंटर आपण किती वेळा घेतल्यानंतर होत आहे बारा. चारचे काउंटर आपण किती वेळा घ्यायचे आहेत?
तीन.
तीन वेळा घेतलेले आहेत. ज्यावेळी आपण तीन वेळा लिहितो त्यावेळी चार त्रिकोण म्हणा, चार त्रिकोण किती होतात मग बारा.
बारा.
या ठिकाणी चारचे तीन काउंटर घेतल्यानंतर चार त्रिकोण बारा होत आहे. चला पुढे. चला आता आपण चारचे आता या ठिकाणी आपल्याला चार वेळेस काउंटर करायचं, म्हणजे चारचे चार वेळेस बेरीज करायचं आहे. हा, चारचे चार काउंटर करा या ठिकाणी उपलब्ध लवकर. हा, या ठिकाणी चारचा एक काउंटर झालेला आहे. त्यानंतर आपला शोधा, शोधायला मदत करा एकमेकाला. ओके, दोन तीन झालेले आहेत. आता एक शेवटचं ठेवून द्या, म्हणजे चारचे चार काउंटर होणार आहे त्याचे बेरीज. अशा पद्धतीने आपल्याला पाढा तुम्हाला लक्षात येणार आहे की त्याची पट करणे म्हणजे या ठिकाणी पाढा तयार होतो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चार चारचे किती झालेले आहेत? एक, दोन, तीन, चार. चला लिखाण करा. चार काउंटर किती वेळा घेतले आपण? चार वेळा घेतले. चला चारी चौक सोळा. आता आपण हे जर प्रत्यक्षात मोजले तर हे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. अशा पद्धतीने चारी चौक सोळा. चला आता पुढे जाऊया. काउंटर चला उपलब्ध करा. चॉकलेट कलर बघा, या ठिकाणी काउंटर शोधायचं काम चालू आहे. आता चारची पाच वेळा करायची आहे आपल्याला पट, म्हणजे चारचा पाच वेळेस गुणाकार बेरीज, चारचे पाच वेळेस या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. एक, दोन, तीन, चार. अजून एक ठेवा. हा चला लिखाण करा. आता बघा मोजून बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. एक जण कोणतरी मोजा, सर्व कोण मोजून दाखवते? मोजा वैष्णवी.
एक, दोन, तीन, चार,
हा
पाच, सहा, सात, आठ,
पटपट मोजा.
नऊ, दहा, अकरा, बारा,
ओके,
तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
सोळा आणि शेवटला पाच,
सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
वीस. म्हणजे चारची ज्यावेळेस आपण पाच वेळेस पट करतो, चार, ओके, किती वेळेस? पाच वेळेस. तर उत्तर काय ते चार पंचे वीस. या ठिकाणी आपण पाहिलं की या ठिकाणी हे पाच काउंटर केल्यानंतर लक्षात आलं असेल की वीस. चला पुढे जाऊया आपण. आता पुढचे काउंटर शोधा पटदिशा. आता आपल्याला काउंटर किती लागणार? पाच नंतर सहा. इथे काउंटर्स लागणार आहेत सहा. सहा वेळेस चार.
हम्म किती सापडले? अजून एक शोधा. चारचे सहा वेळेस काउंटर्स उपलब्ध करा. हा चला लिखाण करा. आता चार असणारे काउंटर सहा वेळेस घेतल्यानंतर चार हा सहा वेळेस, हा चारचा पाढा सहा वेळेस वेळेस म्हणजे चार चार सक्क चोवीस, चार सक्का चोवीस, चार सक्का चोवीस.
चोवीस.
हा पुढे आता चला पुढे जाऊया. काउंटर पटपट शोधा आता. चला आता सात वेळेस, किती वेळेस काउंटर घ्यायचं आपल्याला? चार सात वेळेस घ्या.
सात.
मग शोधा शोधा लवकर लवकर. हम्म एकमेकांना मदत करत आहेत, चांगली गोष्ट आहे. सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे, सर्वांनी पाढ्यांचा अभ्यास करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही विविध प्रकारचे रोज सराव करायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीच्या काउंटर्स तुम्ही मनाने वेळ मिळेल तेव्हा सुट्टीमध्ये तुम्ही हे खेळायचं आहे आणि असे पाढे तयार करायचे आहे. छान. चारच्या या ठिकाणी किती झालेले? सात वेळेस. चला लिखाण करा. चार गुणिले सात म्हणा. चारचा पाढा सात जर म्हणलं चार सत्तर अठ्ठावीस, चार सत्तर अठ्ठावीस. चला पुढचे घ्या, शोधा. हम्म असं आता किती वेळ घ्यायचं तुम्हाला? आता आठ वेळा. किती वेळा घ्यायचंय? आठ वेळा. शोधा मग. चला शोधायला मदत करा लवकरात लवकर. खूप सारे काउंटर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत आपल्याकडे. शोधा. चला बरोबर आहे. चारचे या ठिकाणी आठ वेळा तुम्ही काउंटर गोळा केलेले आहे. पाहूयात मग चारचा आठ वेळा, ज्यावेळी चारचे आठ वेळा बेरीज करतो किंवा चारचे आपण चार आठ बत्तीस, चार आठ बत्तीस. Very good. चला पुढचं गोळा करा. आता चार काउंटर आपल्याला किती लागणार आहेत? नऊ वेळा. किती वेळा लागणार आहेत? नऊ वेळा.
नऊ वेळा.
हा या ठिकाणी उपलब्ध केले. चारचे किती वेळा केले? नऊ वेळा. किती वेळा केले?
नऊ वेळा.
नऊ वेळा. सर्वांची जर आपण बेरीज केली तर किती? नऊ चौक नऊ चौक छत्तीस.
छत्तीस.
लिखाण करा. चार गुणिले नऊ छत्तीस, नऊ चौक,
छत्तीस.
व्हेरी गुड, नऊ चौक छत्तीस. चला आणि आपण आता शेवटी चारचे काउंटर किती घेणार आहोत? दहा वेळा. किती वेळा घ्यायचे आहेत? दहा वेळे. चला पटापट करा गोळा.
हम्म बरोबर आहे. चला, अशा पद्धतीने पाढे आपण तयार करू शकतो. पाढे कधीही तुम्ही विसरणार नाही. त्या त्या संख्येची तेवढी पट म्हणजे पाढा तयार होत असतो. तुम्ही पाहू शकता आता या ठिकाणी शेवटी चार किती वेळा घेतला आपण? दहा वेळा, म्हणजे चारची दहा पट. लिखाणामध्ये लिहूया चार, चारची दहा वेळेस पट म्हणजेच चार दहा चाळीस, चार दहा चार दहा चाळीस.
चाळीस.
अशा पद्धतीने सुंदररित्या काय होईल हे पाहू शकता तुम्ही. पाढा कितचा पाढा तयार केला आपण आता?
चार.
चारचा पाढा तयार केला आहे. आवडलं का? लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने पाढा तयार केला जातो. तुम्ही मला आता सहाचा, चारचा, पाचचा म्हणा नाही, तुम्ही कुठल्याही पद्धतीचा पाढा आपण तयार करून करू शकता. सराव करून घ्या. ठीक आहे, धन्यवाद.